आज कराड शहरामध्ये कोयना नदीच्या पात्रातून कराड शहराला मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या होत्या त्या पुराच्या पाण्यामुळं किंवा नॅशनल हायवेच्या पुलाचं जे काही काम चाललं आहे त्याच्या काही कामामुळं नदीचा प्रवाह वाढल्यामुळं ते पाईपलाईन उद्ध्वस्त झालेली, ती वाहून गेलेली आहे. आणि त्यामुळे सद्य स्थितीमध्ये कराड शहराला मुख्य पाणीपुरवठा करणारी योजना ही बंद पडलेली आहे. कराड शहराच्या पाणीपुरवठ्यामध्ये अडचण निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं आत्ताच सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी मी बैठक घेतली आणि एक आपत्कालीन परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, त्याला सामोरं जाण्याकरता 1, 2, 3, 4 उपाययोजना करण्याचा निर्णय घेतलेला. पहिली उपाययोजना की टँकरने ज्या ठिकाणी पाणीपुरवठा होऊ शकत नाही, पाणी कमी पडते त्या ठिकाणी टँकरने पाणीपुरवठा देण्याची व्यवस्था केलेली आहे. टँकर हे शेजारच्या मलकापूर नगरपालिकेमध्ये तिथल्या पाणीपुरवठा योजनेमध्ये जो फिलिंग पॉईंट आहे तिथून पाणी भरून ते कराड शहराला पाणीपुरवठा करतायत. टँकरची वाटणी केलेली आहे, सर्व शहरात टँकर पोहोचतील याची व्यवस्था केलेली आहे COनी. दुसरी व्यवस्था आहे की कराड शहरामध्ये जी जुनी पाणीपुरवठा योजना होती त्याची जॅकवेल, त्याचे पंप वगैरे सगळे अस्तित्वात आहेत, पण ती 2018पासून ती योजना बंद आहे. ती योजना ताबडतोब त्याचे पंप रिपेअर करून किंवा जे काही डागडुजीचं काम, मेंटेनन्सचं काम असेल ते करून ती पाणीपुरवठा योजना सुरू करायचे वॉर फुटिंगवर प्रयत्न चाललेले आहेत. संध्याकाळी 4 ते 5 वाजतापर्यंत ती जुनी योजना पुन्हा कार्यान्वित होईल आणि कराड शहराला 60 ते 70% पाणीपुरवठा त्या योजनेतून मिळेल. तिसरा पर्याय, जी पाईपलाईन तुटलेली आहे ती रिपेअर करण्याकरता नॅशनल हायवे अथॉरिटी, MJP आणि कराड नगरपालिकेची संयुक्त प्राथमिक बैठक होऊन त्यामध्ये नवीन कोयना नदीच्या पुलावरून पाईपलाईन नेऊन तात्पुरती पाणीपुरवठा योजना स्थापित करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि चौथा पर्याय, कराड शहराच्या अंतर्गत शुक्रवार पेठेमध्ये जे जुनं वॉटर वर्क्स होतं त्यालाही पुन्हा ते अनेक दिवसापासून बंद पडलेलं आहे, त्यालाही एक नवीन जास्त क्षमतेचा पंप लावून वगैरे तीसुद्धा पर्यायी व्यवस्था चालू करता येईल की याचाही प्रयत्न चाललेला आहे. सर्व अधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी विनंती केली आहे, ते उद्या बहुतेक करीन होते तात्कालीन मिटिंग घेतील आणि पाणीपुरवठा पुन्हा प्रस्थापित करायचा प्रयत्न करतील. माझं कराडच्या नागरिकांना विनंती आहे की ही एक अपघाताची घटना झालेली आहे, तरी आपण सर्वांनी सहकार्य करून या परिस्थितीवर तोंड देऊन आपण कराड शहराला कुठल्याही नागरिकाला पाण्याविना त्रास होणार नाही याची काळजी घेऊया. शासनातर्फे सर्व प्रयत्न वॉर फुटिंगवर चाललेले आहेत. रात्रंदिवस काम करून ही योजना पुन्हा प्रस्थापित करण्याचे प्रयत्न चालले आहेत. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे विनंती करतो.